नमस्कार, मी अंजली कोसुरकर खंडाईत. आज एक जुनं लोकगीत घेऊन मी आलेली आहे. या गाण्यामध्ये माझ्या लहान भावाने राकेशने या गाण्यात काम केलं होतं आणि त्यामुळे आम्हाला हे गाणं अजूनही आम्ही आठवत असतो. ते गाणं आज मी गात आहे. बापू सोनारा नथनी घडवून दे रे, नथनी घडवून दे. बापू सोनारा नथनी घडवून दे रे, नथनी घडवून दे. ही नथनी नाकात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. ही नथनी नाकात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. बापू सोनारा बिरी बनवून दे रे, बिरी घडवून दे. बापू सोनारा बिरी घडवून दे रे, बिरी घडवून दे. ही बिरी कानात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. ही बिरी कानात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. बापू सोनारा हसली घडवून दे रे, हसली घडवून दे. बापू सोनारा हसली घडवून दे रे, हसली घडवून दे. ही हसली गळ्यात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. ही हसली गळ्यात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. बापू सोनारा अंगठी घडवून दे रे, अंगठी घडवून दे. बापू सोनारा अंगठी घडवून दे रे, अंगठी घडवून दे. ही अंगठी बोटात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. ही अंगठी बोटात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. बापू सोनारा पैंजण घडवून दे रे, पैंजण घडवून दे. बापू सोनारा पैंजण घडवून दे रे, पैंजण घडवून दे. हे पैंजण पायात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. हे पैंजण पायात घाल माझे मैना, आमचा राम राम घे. बापू सोनारा, बापू सोनारा. धन्यवाद. हे गाणं तुम्हाला आवडलं असेल तर कॉमेंट्स करून मला कळवा. Thank you.